महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा, हम सब हम सब.
आज या ठिकाणी राज्य परिवहन परभणी विभागामध्ये मा आमच्या मान्यताप्राप्त महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेतर्फे विभागातून महाराष्ट्राच्या लेवलला राज्यव्यापी बेमुदत उपोषणाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं केलं आहे.
लय ट्रॅफिकचा आवाज आहे यार.
एस टी महामंडळावर ज्या कामगारांच्या ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या वर्षानुवर्ष वेळोवेळी प्रलंबित राहिलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने मागील पंधरा दिवसामध्ये मागण्या मान्य करू म्हणून आश्वासन दिलेलं होतं, परंतु त्यांनी बैठक घेतली आणि चार महिन्याचा आसपास कालावधी लोटत आहे, तरीही ज्या आमच्या हक्काच्या महागाई भत्त्यासारख्या, घरभाडे भत्त्यासारख्या, वेतनातील काही अनामली झालेल्या आहेत, विसंगती झालेल्या आहेत, त्या प्रमुख मागण्यासुद्धा आमच्या हक्काच्या ज्या आहेत त्या आमच्या पदरामध्ये सध्या पडत नाहीत. म्हणून एस टीचा कामगारामध्ये असंतोष आणि उद्रेक पसरायला सुरुवात झालेली आहे. अगोदरच वेतन कमी आणि त्याच्यामध्ये आमच्या हक्काच्या मागण्या ज्या आहेत, साधा डी ए जो दर सहा महिन्याला भेटायला पाहिजेत, जो की आमचा हक्क आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना कुठलीही मागणी न करता डी एच्या फरकासकट वर्षामध्ये तो दोनदा भेटतो, परंतु एस टीच्या कर्मचाऱ्याला इतकं तळमळ करावी लागते की डी एची कंटिन्यू मागणी करून करून सुद्धा आमच्या हक्काचा डी ए सहा सहा महिन्याचा, वर्षावर्षाचा अक्षरशः खाल्ला जातो, म्हणजे पेंडिंग पडतो आणि त्याचा शासनाला विसर पडतो आणि र सहा महिन्यानंतर, वर्षभरानंतर तो लेट डी ए भेटतो आणि भेटल्यानंतरही मागील थकबाकी सर्व आमची ते विसरून जातात. त्यामुळं आम्हाला शेवटी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेकडून आमच्या दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीसपर्यंतचा जो थकीत डी ए होता त्यासाठी शेवटी आम्हाला कोर्टामध्ये केस टाकावी लागली. कोर्टामध्ये केस टाकून मान्यताप्राप्त कामगार संघटनेने केस जिंकलेली आहे मागच्या महिन्यात आणि कोर्टाने निर्णय दिला आहे की तीन महिन्याच्या आत एस टी महामंडळाला बजावलेला आहे, तीन महिन्याच्या आत यांची प्रलंबित डी ए अठरा ते एकवीसचा देण्यात यावा, परंतु एस टी महामंडळानं अजून त्यावर कुठलंही परिपत्रक काढलेलं नाही. अशा प्रकारच्या आमच्या हक्काच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्हाला हे नाईलाजानं उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं आहे. मी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विभागीय अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी आपल्याला समोर आश्वासन देऊ इच्छितो की आमच्या सर्व परभणी विभागातील सर्व आगारातील कार्यकर्ते, सभासद, पदाधिकारी, आमचे विभागीय सचिव गोविंदराजू वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपोषणाचं आंदोलन परभणीच नव्हे तर राज्यभरातून सगळ्या बत्तीस विभागामध्ये हे आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्र शासनापर्यंत आमची हाक जाईल आणि आमच्या आंदोलनाला यश येईल आहे असं आम्ही निश्चित यश चिंततो. धन्यवाद.
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा देखील जो काही वेतन आहे ते वेळेवर मिळत नाही. त्यांना सेव सेवा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना सुद्धा एक वर्षाचा मोफत पास देण्याबाबतही संघटनेची आग्रही आग्रहाची मागणी आहे. त्याचबरोबर जो काही डी एचा फरक आहे तो फरकसुद्धा महामंडळाने अद्यापर्यंत दिलेला नाही. संघटनेचे नेतृत्व संदीपभाऊ शिंदे आणि त्याचबरोबर सरचिटणीस हनुमंतराव ताटे साहेब यांनी सुद्धा प्रशासनासोबत शासनासोबत दोन तीन महिन्याखाली एक बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये हाय कमिटी स्थापन करून सदरचे मुद्दे मार्गी लावण्यासंदर्भात प्रश- शासनानं आश्वासन दिलं होतं, परंतु ते अद्यापपर्यंत न पाळल्यामुळे संघटनेने एक एक दोन हजार चोवीस रोजी दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी आज आजची उपोषणाची नोटीस दिलेली होती. याचा पाठपुरावा केल्यानंतर देखील हा पाठपुरावा पूर्ण न झाल्यामुळे आज संघटनेच्या वतीनं राज्यभर बेमुदत उपोषण सुरू आहे.